तर चला, सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. माझं नाव दत्ता कंकाळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. सध्या मी रिसोड येथे राहतो. जिल्हा माझा हिंगोली आहे, पण मी राहतो वाशिम जिल्ह्यामध्ये, कारण माझ्या गावापासून वाशिम जिल्हा फक्त 15 किलोमीटर आहे. तर मित्रांनो, बाय प्रोफेशन मी एक शिक्षक आहे आणि आज रोजी नोकरी सोडून फुल टाइम यूट्यूब आणि एका कंपनीसोबत टचमध्ये आहे. पण त्या कंपनीसोबत मी जरी टचमध्ये असलो तरी डोक्यात हे नका घेऊ, कारण बऱ्याच वेळा असं होतंय की सर त्या कंपनीचं काहीतरी प्रमोशन करत असतील किंवा मग कुठल्या तरी कंपनीचं प्रमोशन करत असतील. हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. आणि आज हे जे मी तुम्हाला सांगणार आहे यामध्ये आपण जे टरबूजाचं शेड्यूल घेतलेलं आहे, 2-3 गोष्टी मी क्लिअर करू इच्छितो. याच्यामध्ये मी जवळपास 17-18 कंपन्याचे प्रोडक्ट घेतलेले आहेत. म्हणजे मी कुण्या एका कंपनीचा मालक नाही किंवा कंपनीचा एम्प्लॉय पण नाही. मी हेच प्रोडक्ट का घेतले याच्या मागचा एक महत्वाचा उद्देश असा आहे की बेस्ट ऑफ the best, समजा sticker best of the best कुठलं आहे, अन्न, त्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्य सगळ्यात चांगलं कोणतं आहे, बुरशीनाशक जवळपास 5-6 आपल्याला लागतात, त्या 5-6 पैकी कुठले चांगले आहेत. त्यानंतर आपल्याला एक NPK लागतं, मग NPK सगळ्यात चांगलं देणारं कुठलं आहे. त्यानंतर वॉटर सोल्युबल कुठली कंपनी सगळ्यात चांगलं देते, त्यानुसार मी प्रत्येक कंपनीचा प्रोडक्ट घेतलेला आहे. त्यामुळे तुम्ही डोक्यातून हे काढून टाका की कुठली तरी मार्केटिंग असेल, सरनं फुकटमध्ये तुम्हाला दिले म्हणून काहीतरी तुम्ही विकायला बसले असाल, हे पहिले डोक्यातून काढून टाका. कारण आपण इथं कुठल्याही कंपनीची ऍड करण्यासाठी नाही येत, कुठल्याही कंपनीचं प्रोडक्ट विकण्यासाठी इथं नाही येत, हे डोक्यातून काढून टाका. कारण हे बऱ्याच शेतकऱ्याच्या डोक्यात असतं की सरनं आता बघा फुकटमध्ये आपल्याला मीटिंग दिली, लोक 500-500 रुपये घेतात, कोणी 1000 रुपये घेतात, जसं वाघमारे सरांनी सांगितलं की बा 3-3 हजार रुपये घेतात. पण आपल्याला इथं पैसे घ्यायचे नाहीये, तुमच्या ज्ञानात भर पडणार आहे यात काही हे विषय नाही. तुम्ही मला पैसे कसे द्यायलेत बघा, तुम्ही माझे सगळे युट्यूबरचे व्ह्युअर्स आहात आणि तुम्ही एक व्हिडिओ पाहिला तर मला 1 रुपया मिळतो. त्यामुळे तुमचे पैसे माझ्याकडे ऑलरेडी आलेले, तुमचं माझ्यावर कर्ज आहे आणि ते कर्ज परत फेडण्याचं काम मी करत आहे. त्यामुळं 1 ते 1.5 तास हेडफोन लावून बसा, पेन वही घेऊन बसा, कारण यानंतर तुम्हाला टरबुजामध्ये कुठलीही समस्या जाणवणार नाही आणि कुठल्याही समस्येसाठी कुठल्याही एम्प्लॉयकडे जाण्याचं काम पडणार नाही. याचं सगळ्यात महत्वाचं कारण की मी या पूर्ण ट्रेनिंगमध्ये 13 प्रकारच्या समस्या घेतलेल्या आहेत आणि त्या का होतात हे पण सांगणार आहे आणि झाल्यावर उपाय काय करायचा हे पण सांगणार आहे आणि होऊ नये म्हणून काय उपाय करायचा हे सुद्धा सांगणार आहे. त्यामुळं पेन वही घेऊन बसा, नसेल तुमच्याकडे पेन वही तर घरच्याला कोणाला तरी मागा, कारण ही गोष्ट डबल डबल होणार नाही, याची कुठे रेकॉर्डिंग मिळणार नाही तुम्हाला. आणि मी जे सांगतो हे तुम्हाला कुठंच भेटणार नाही, हे बी लक्षात घ्या. अख्खं युट्यूब जरी तुम्ही धुंडलं ना तरी माझ्याकडे जे फॉर्म्युला आहे ते तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळं हा फुकटातला फॉर्म्युला आहे, लाख मोलाचा फॉर्म्युला आहे, तुमचा वेळ वाया जाणार नाही 100%. आणि सगळ्यात महत्वाचं, काही लोक मला मेसेज करत आहेत, टेक्स्ट मेसेज करत आहेत, कुणीही टेक्स्ट मेसेज करू नका, मी टेक्स्ट मेसेजला कुणालाही रिप्लाय देणार नाही. ज्यांना काही विचारायचंय त्यांनी सर्वात शेवटी मी तुम्हाला, तुम्ही म्हणसाल 11 वाजेपर्यंत थांबतो, ते 12 वाजे थांबतो, काय अडचण नाही, तुमचा जोपर्यंत समाधान होणार नाही तोपर्यंत मी मीटिंग क्लोज करणार नाही. त्यामुळे मधामधात तुम्ही कुठलाच मेसेज करू नका, मी काय सांगतो ते लक्ष देऊन ऐका, हे तुमच्या ज्ञानामध्ये भर पाडणार आहे. इतकंच नाही तर तुम्ही जर या पद्धतीनं जर टरबूज केलं तर तुम्हाला कधीच दलिंद्री नावाची चीज येणार नाही. ज्यांना खूप वाटते की बस शेतीमध्ये काहीच नाही, त्यांनी जर 100% जर टरबूज लावलं तर त्यांचं टरबूज हे यशस्वी होईल याची मी तुम्हाला 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर लिहून देऊ शकतो. एवढी क्वालिटीची मीटिंग आज होणार आहे. त्यामुळे मीटिंग शेवटपर्यंत बघा आणि हेडफोन लावून बघा, आजूबाजूला काही तुमच्या, कारण मला तर तुमचा आवाज येणार नाही, मी सगळ्याला बंद करून टाकले, पण तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही याची काळजी घ्या. चला तर मी आता स्क्रीन शेअर करतो. बघा, आजचा विषय आहे टरबूज व खरबूज लागवड. बघा, टरबूज आणि खरबूज हे 20-19 सारखेच पीक आहेत, त्यामुळं जे शेड्यूल आपण टरबूजामध्ये आहे तेच शेड्यूल आपल्याला खरबुजामध्ये पण घेता येतं, म्हणजे सेम टू सेम घेता येतं. 2-3 गोष्टी जर सोडल्या तर बाकीचे सर्व सेम गोष्टी आहेत. त्यामुळं दोन्हीचंही बी जो खरबूज लावत असतील तर खरबूज पण याच पद्धतीने करू शकता, टरबूज लावत असाल तर टरबूज सुद्धा याच पद्धतीने करू शकता. बघा, हंगामी याचा जो हंगाम आहे टरबूज लागवडीचा, तसं पाहिलं तर पहिले डिसेंबर जानेवारीमध्ये टरबूज लावायचे पूर्वीला, पण आज रोजी बरेच काही शेतकरी असे ते 12ही महिने टरबूज लावतात. पावसाळ्यात सुद्धा जमीन जर वापसा कंडिशन मध्ये असेल किंवा जमीन जर निचऱ्याची असेल तर पावसाळ्यामध्ये सुद्धा टरबूज लावता येते आणि त्याला जास्तीत जास्त मागणी असते. ज्यांच्याकडे जमीन माळाची आहे, मुरमाड जमीन आहे, अशा लोकांनी पावसाळ्यात टरबूज लावा, जेणेकरून तुम्हाला पाहिजे तो भाव घेता येईल आणि पावसाळ्यात सुद्धा टरबूज चांगल्या पद्धतीने येतं. त्यानंतर बघा, टरबूजाच्या जाती कोणत्या घ्यायच्या. आता बघा, टरबूजाच्या जातीमध्ये ह्या 4-5 आपण जाती नेहमी घेतो, पण इथं मी सांगतो ह्याच नका घेऊ, कारण बऱ्याचशा आता नवीन जाती आलेल्या आहेत की ज्या या पहिल्या जातीपेक्षा सुद्धा रोग प्रतिकारशक्ती चांगल्या असलेल्या, त्यानंतर पावडर मिल्डो, डाउनी मिल्डो याला बळी न पडणाऱ्या जाती सुद्धा आता मार्केटमध्ये आलेल्या आहेत. त्यामुळं जात महत्वाची नाही, तुम्ही त्याचं नियोजन कसं करता त्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती उत्पादन काढायचंय. त्यामुळं जात मी सांगतो म्हणून ही घेऊच नका. तुम्हाला जे वाटतंय की तुमच्या जमीनमध्ये, तुमच्या मातीमध्ये कोणती जात चांगली येते. ओके, तर यानंतर कुंदन ही जी जात आहे खरबुजामध्ये मी तुम्हाला एकच जात रिकमेंड करेल, ती म्हणजे कुंदन. आणि आता नवीन 2-3 जाती आलेल्या आहेत, जे तुमच्या भागामध्ये चांगली वाटते ती जात घ्या. आपल्याला जातीबद्दल जास्त या ठिकाणी बोलायचं नाही. आपल्याला ज्या गोष्टी आहेत ते म्हणजे अंतर हे खूप महत्वाचं आहे. जमिनीच्या मगदुरानुसार तुम्हाला अंतर घ्यायचंय. बघा, अंतर जर तुमची जमीन हलकी असेल तर 6 बाय 2, बघा हे अंतर लिहून घ्या, कारण काय माहितीये का, तुमच्या अंतरावर सुद्धा डिपेंड असतं की तुमचं उत्पादन किती होणार आहे. जमीन हलकी असेल तर 6 बाय 2 फुटावर घ्यायचं. याचं कारण काय की हलक्या जमिनीमध्ये वेल जास्त वाढत नाहीत, फळ मोठं होत नाही. या ठिकाणी आपल्याला संख्या मेंटेन करणं गरजेचं असतं. म्हणजे जी आपली टरबूजाची संख्या आहे, फॉर एक्झाम्पल एखाद्या शेतामध्ये आपले 6000 झाडं बसत असतील, पण तुम्ही जर या अंतरावर लावलं तर 7000 पासून 9000 पर्यंत रोप बसू शकतात. म्हणजे अंतरामुळे तुमच्या ज्या जमिनी हलक्या आहेत त्यामध्ये जमिनीमध्ये 10 किलोचं फळ कधीच होत नाही. त्या जमिनीमध्ये तुम्हाला 4 किलो 5 किलो पर्यंत फळ होतं. मग अशा जमिनीमध्ये अंतर जर आपण 6 बाय 2चं ठेवलं तर आपले जास्त प्लांट बसतात. त्यामुळे हलक्या जमिनीमध्ये हे अंतर ठेवा. मध्यम जमीन आहे 7 बाय 2 फुटाचं अंतर ठेवायचंय. आणि काळी जमीन आहे, काळी कसदार जमीन आहे, त्यामध्ये 10 बाय 1.5 फूट, 10 बाय 2 फूट या पद्धतीने आपल्याला अंतर ठेवायचं. आता तुम्ही ठरवायचं की तुमची जमीन कुठली आहे, हलकी आहे, मध्यम आहे किंवा काळी आहे. यानुसार तुम्हाला या जमिनीच्या प्रकारानुसार तुम्हाला तुमचं अंतर ठरवायचं आहे. त्यामुळं या ठिकाणी तुम्ही हे तिन्ही गोष्टी लिहून ठेवा. आता याच्यामध्ये अंतर लावताना बघा कसं घ्यायचं, 6 बाय, पहिलं आहे 6 बाय 1.5 फूट किंवा 2 फूट, अंतर 1.5 फूट किंवा 2 फूट. त्यानंतर 7 बाय 1.5 किंवा 2 आणि 10 बाय 1.5 किंवा 2 या पद्धतीने आपल्याला लागवडीचं अंतर घ्यायचंय. आणि दोन झाडातलं अंतर हे 2 किंवा 1.5 फूट घ्यायचे.
एकरी झाडाची संख्या आपण 6,000 पासून 9,000 पर्यंत घेऊ शकतो. अंतर वाढलं, कमी जास्त झालं की झाडाची संख्या कमी जास्त होते, पण झाडाची संख्या महत्वाची नाही. एका वेलाला 3 ते 4च फळ घ्यायचे आणि बऱ्याचशा अशा व्हरायट्या नवीन आल्या आहेत त्यामध्ये 3 नाही तर 4च फळ लागतात, नंतरचे फळ गळून जातात. आता बऱ्याच वेळेस काय होते बघा, शेतकऱ्याला असं वाटते की माझ्या प्लॉटमध्ये लहान लहान फळं गळून चाललेत. याचं एक महत्वाचं कारण काय आहे की पहिले जे फळ आहेत या फळाचं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत अन्न पुढे पोहोचवल्या जात नाही. त्यामुळं एका वेलाला 3 ते 4च फळ अपेक्षित धरायचे, जास्त फळ धरायचे नाही, किंवा धरले तरी ते गळणार नाही, गळाले तरी ते मोठे होणार नाहीत. त्यामुळं डोक्यात आणूच नका की आपल्या याला 10 फळं मिळतील किंवा 5 ते 5च्या वर फळं मिळतील, 5च्या वर फळ मिळत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट, काही जमिनी जर चांगल्या असतील तर तुम्हाला 5 फळं सुद्धा तुमचे 3 किलो 4 किलोचे होऊ शकतात, पण तुम्हाला त्याच्यावर अतिरिक्त खर्च करावा लागतो, वॉटर सोल्युबल खताचा खर्च वाढतो, त्यानंतर म्हणजे स्टोरेज वाढवण्यासाठी तुम्हाला अतिशय खर्च करावा लागतो, पण तो खर्च न परवडणारा असतो. त्यामुळं 3 फळं 4 फळं बस सफिशियंट. आणि एका झाडाला 3 ते 5 किलोचं फळ असलं पाहिजे, कमीत कमी 3 किलो, जास्तीत जास्त 5 किलोच्या वर असू शकते, 5 6 7 8. आता बाहुबलीसारखं समजा व्हरायटी आहे त्याच्यामध्ये 10 किलो पर्यंत सुद्धा फळ निघते, 12-15 किलो पर्यंत सुद्धा फळ निघते. मग तो डिपेंड आहे तुमची सोय कशी घेता, डिपेंड आहे तुमची जमीन कशी आहे, डिपेंड आहे तुमचं वॉटर मॅनेजमेंट कसं आहे, डिपेंड आहे तुमचं वॉटर सोल्युबल खताचं मॅनेजमेंट कसं आहे. एकरी आपण 35 ते 40 टनापर्यंत उत्पादन काढू शकतो जर प्रॉपर पद्धतीने मी जे सांगतो त्या शेड्यूलनुसार जर तुम्ही गेला आणि वेळ न हुकवता. आता बरेच जण काय करतात सर, म्हणतात आम्ही तुमच्या शेड्यूलनुसारच चालतो, पण कधी कधी काय होते 3 दिवस 4 दिवस लेट करतात. बघा, हे फक्त 70-75 दिवसाचं पीक आहे, त्याच्यामध्ये 1 आणि 2 दिवस म्हणजे खूप लांबीवर पडतं. 2 दिवस 3 दिवस जर तुम्ही शेड्यूल चुकवलं तर तुमचं 3 दिवसाला सगळंच पुढे 3 दिवस वाढत जातं. त्यामुळं टरबुजामध्ये तुम्हाला डे वाईजच शेड्यूल पालन करणं खूप गरजेचं असते. त्यामुळे डे चुकवायचा नाही, ज्यानुसार दिलेलं आहे त्यानुसार जर केलं तरच त्याचं उत्पादन मिळतं, कारण हा पिरियड कमी आहे. खत व्यवस्थापन बघा, आपण खत किती टाकतो यापेक्षा कसे टाकतो हे खूप महत्वाचं आहे. बरेच जण खत टाकत राहतात, टाकत राहतात, पण पाहिजे तो रिझल्ट मिळत नाही. त्यामध्ये काही गोष्टी आहेत, ते म्हणजे जमिनीचा पीएच, पाण्याचा TDS, त्याचबरोबर जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन, सेंद्रिय कर्ब, त्यानंतर जमिनीचा EC. आता हे सगळं आपण उद्याच्या ट्रेनिंगमध्ये शिकणार आहोत की काय असते EC, काय असते जमिनीचा pH, त्यानंतर कटायन एक्सचेंज कॅपॅसिटी काय असते, ती कशी वाढवायची, सगळ्या गोष्टी उद्या आपण ट्रेनिंगमध्ये शिकणार आहोत. त्यामुळे तिथं डोकं लावायची गरज नाही. बघा, कोणत्या महिन्यात कोणतं खत द्यायचं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. तुम्हाला वाटलं 12-61 द्यायचं देऊन टाकलं, तुम्हाला वाटलं 43 द्यायचं देऊन टाकलं, तुम्हाला वाटलं 19-19 द्यायचं देऊन टाकलं, असं केल्यानं चालत नाही. ज्या अवस्थेमध्ये जो अन्नद्रव्य तुम्हाला लागतो किंवा तुमच्या प्लांटला लागतो तोच देणं गरजेचं असतं, तरच त्याचा फायदा होतो, अन्यथा तो फिक्स होतो, झाड ते घेत नाही. खत देण्याची पद्धत सुद्धा महत्वाची आहे. बरेच जण काय करतात, खत एकदा 10 किलो सोडून देतात. का की गडी नाहीये, कामाला कोणी नाहीये, किंवा कोणी टाकायला डबल डबल जायला वेळ नाही, किंवा लाईटचा प्रॉब्लेम आहे, वन टाइम 10 किलो 15 किलो सोडून देऊन मोकळे होतात. त्यामुळं खत वाया जातो. कारण आपण जेव्हा डबलच्या वेळेस पाणी देतो तेव्हा ते वरचा जो 6 इंचचा थर आहे तो कंप्लीट 18 इंच 2 फुटापर्यंत खोल त्या खताला घेऊन जातो. आपल्या झाडाची मुळं हे 6 ते 9 इंचच असतात आणि त्या मुळाच्या कक्षेमध्ये हे पाणी न राहिल्यामुळं हे सगळं वाहून जातं, बरोबर आहे. त्यामुळं आपल्याला हे विभागून द्यायचे. समजा तुम्हाला 10 किलो द्यायचा असेल तर 3 किलो 3 किलो 3 किलो या पद्धतीनं तुम्हाला विभागून द्यायचे, 3 वेळा द्यायचं, एकदा सोडून द्यायचं नाही. त्यानंतर खताचे प्रकार कोणते ते सुद्धा खूप महत्वाचे आहे. बघा, बेसल डोस मध्ये आपल्याला काय काय गोष्टी करायच्या बघा. 2 बॅग 10 26 26. आता 10 26 26च का घ्यायचंय, बरोबर आहे. त्यानंतर पोटॅशच का घ्यायचंय हे सांगायची गरज नाही. 10 26 26 2 बॅग ह्युमिक ग्रॅन्युअल 10 किलो, हे वेस्टिज कंपनीचं ह्युमिक ग्रॅन्युअल मध्ये येतं आणि MOP तुम्हाला माहिती आहे महाधनचं, तुम्ही घेऊ शकता. आणि या सर्वाला ॲग्री 82 वेस्टिज कंपनीचं एक स्टिकर ॲक्टिव्हेटर स्प्रेडर मिक्सर आहे, हे या सगळ्याला लावायचे आणि याची करायची प्रोसेस. प्रोसेस काय करायची बघा, आपल्याला डायरेक्ट हे खत आपल्या शेतामध्ये बेडवर टाकायचं नाही. ज्या ज्या दिवशी तुम्हाला टरबूज लावायचे, ज्या दिवशी तुम्ही बेड पाडले त्याच्या 8 दिवसाच्या अगोदर आपल्याला एक खताला प्रोसेस करायची, त्याला करायचंय भट्टी खत. या खताची भट्टी तयार करायची. भट्टी कशी बनवायची बघा, तुम्ही DAP घ्या किंवा 10 26 26 घ्या, कुठलंही बॅग घ्या, काही अडचण नाही, दोन्हीमध्ये जास्त फरक नाही, NPKच आहे, आपण पोटॅश पुढे घेतलेलं आहे. DAP घ्या एक bag, 1 kilo potash, sorry 1 kilo potassium humate हे 1 किलो घ्यायचं. हे का घ्यायचं? इलेक्ट्रिक चार्ज वाढवण्यासाठी याचं खूप काम आहे. हे वहन करण्याचं काम करते, अन्नद्रव्याची वहन करण्याचं काम करते. DAPच्या ऐवजी तुम्ही 10 26 26 2 बॅग घेऊ शकता किंवा डीएपी घेऊ शकता, काय अडचण नाही. बेसल डोस मध्ये तुम्ही दोन्ही घेऊ शकता. 1 किलो पोटॅशियम ह्युमिड घ्यायचे. त्यानंतर घ्यायचंय 5 किलो ह्युमिक ग्रॅन्युअल, जे तुम्ही ऑलरेडी याच्यामध्ये घेतलेले आहे बेसल डोस मध्ये, आणि 2 किलो गुळ घ्यायचा आहे. त्यानंतर घ्यायचंय 10 किलो आपल्या सरकी असेल किंवा शेंगदाणा पेंड असेल किंवा मग तुमच्याकडे जी पेंड अवेलेबल आहे, तुम्ही म्हशीला वगैरे खाण्यासाठी आणता, ती घ्यायची 10 किलो. ही का घ्यायची? कारण या पेंडमध्ये जो नायट्रोजन आहे तो नायट्रोजन तुमच्या युरियाच्या 10 बॅग मध्ये सुद्धा नाहीये. 10 किलो मध्ये जेवढा आहे का नाही तेवढा युरियाच्या 10 बॅग मध्ये सुद्धा नाही. एवढा नायट्रोजन याच्यामध्ये फिक्स झालेला असतो. आणि जेव्हा तुम्ही याचं मिश्रण करता हा सर्व नायट्रोजन त्या खतामध्ये मिक्स होतो. त्यामुळे सुरुवातीला तुमची जी नायट्रोजनची जी कमतरता आहे ती भरून निघते. त्यामुळे आपला पहिला जो महिना आहे हा फास्ट ग्रोथ होतो. एकदा का वेल वाढायला सुरुवात झाली की तुम्हाला फळ यायला वेळ लागत नाही. त्यानंतर घ्यायचं बघा, जंगलातली माती घ्यायची आपल्याला. किती घ्यायची माती? आता या मातीचं प्रमाण कसं घ्यायचं, हे 3 पट घ्यायचं. समजा तुमची 50 किलोची डीएपी आहे किंवा 10-26-26 आहे तर याच्या 3 पट घ्यायचं, म्हणजे 150 किलो घ्यायची माती. माती कुठली घ्यायची? ज्या ठिकाणी तुम्ही तणनाशक मारलेलं नाहीये. धुऱ्यावरली घेऊ शकता तुम्ही जर तणनाशक मारलेलं नाही, किंवा जंगलातली माती घेऊ शकता जिथं तुम्ही तणनाशक मारलेलं नाही किंवा कुठले औषध मारलेलं नाही. आणि 50 किलो जर तुम्ही डीएपी घेतली असेल तर 50 किलो तुम्हाला चांगलं कुजलेलं शेणखत घ्यायचं. या सर्वाचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. हे सर्व तुम्हाला करायचे. आणि याची भट्टी कशी बनवायची बघूया आपण. स्क्रीनशॉट काढून घ्या एकदा. ओके, बघा या पद्धतीने आपल्याला हे सगळं मिक्स करायचंय. आणि हे सगळं मिक्स केलेलं एका गोन पाटावर म्हणा, गोना म्हणा, तुम्ही फारी म्हणा, या फारीवर तुम्हाला हे टाकून द्यायचंय. आणि हे टाकल्यावर याला हे टाकल्यानंतर याला मिक्स करायचंय. मिक्स करताना या खतामध्ये तुम्हाला पाणी पण टाकायचंय. हे जर पाणी नाही टाकलं तर तुम्हाला याचा परिणाम दिसून येणार नाही. पाणी का टाकायचं? याला ओलं करायचं, कारण याची आपल्याला भट्टी तयार करायची आहे. पाणी किती टाकायचं बघा, लगेच बरेच जण काय करतात, पाणी टाका म्हणलं की जे धरला पाईप की लावला, असं करायचं नाही. याचा आपल्याला फक्त बैल बनल, असा गोळा बनल. बैल तयार करण्यासाठी आपण जे गणपती तयार करण्यासाठी जे गोळा बनतो, गोळा असा बनवा की तो गोळा हातात घेतला की गोळा बनला पाहिजे, आणि आपण जर फेकून मारला तर जमिनीवर तो भगर भगर असा फुटला पाहिजे. एवढा ओलावा या पूर्ण खताला तुम्हाला द्यायचा आहे. 3 दिवस चांगलं तोडून घ्यायचं याला आणि 3 दिवस याला असं झाकून टाकायचं. दुसऱ्या चित्रामध्ये दाखवलं मी, हा गोणा हा पूर्ण झाकून टाकायचा 3 दिवस. म्हणजे आपण काय केलं, हे सगळ्याचं मिश्रण घेतलं, मिक्स केलं, त्यामध्ये पाणी टाकलं, पाण्याने चांगलं हलवलं, गोळा बनेल असं त्याला ओलं केलं आणि हे ओलं खत आपण या गोण्याने झाकून टाकलं, हवा बंद केलं. याच्यामध्ये कुठलीच हवा जाऊ दिली नाही. हवा बंद करा. हे गोणा उडू नये म्हणून याच्यावर काही ओझं ठेवा, लाकडं ठेवा, गोटे ठेवा, तुम्हाला जे ठेवता येईल ते ठेवा, पण यामधून हवा बाहेर जाऊ नये आणि बाहेरची हवा मध्ये येऊ नये एवढी काळजी घ्या. आता एक दिवस 3 दिवसानंतर चौथ्या दिवशी आपल्याला हे पुन्हा त्याला हवा जाऊ देण्यासाठी पुन्हा रात्रभर याला मोकळं ठेवायचं. म्हणजे 3 दिवस झाले तुम्ही भट्टी लावून, चौथ्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हे वरचा जो गोणपाट आहे, गोणा आहे, फारी आहे, ही आपल्याला मोकळी करायची आणि ही मोकळी केलेली फारी तुम्हाला एक दिवसभर ठेवून द्यायची. यानं काय होईल, जेव्हा तुम्ही फारी मोकळी करसाल तेव्हा यामध्ये असलेला गॅस हा पूर्ण हवेमध्ये उडून जाईल, जो की आपल्या जीवाणू मारण्यासाठी मोलाची भूमिका बजावत असतो. म्हणजे आपले जीवाणू जो मारतो तो गॅस आपण या ठिकाणी बाहेर काढणार आहे आणि 3 दिवस पुन्हा ते झाकून टाकायचं. म्हणजे तुमचे एकूण किती दिवस गेले, पहिले 3, शेवटचे 3 आणि हा एक, म्हणजे 7 दिवसाचा तुमचा हा कार्यकाळ आहे. 7 दिवसाचा कार्यकाळ संपल्यानंतर 8व्या दिवशी तुम्हाला हे पूर्ण खत घ्यायचंय, चांगलं तोडायचंय आणि हे बेडवर नेऊन टाकायचे. बऱ्याच वेळेस जर तुम्हाला असं वाटलं की बाबा 2-3 दिवस आपल्याला आणखी टाइम लागतो, तर तुम्ही 10 दिवस सुद्धा थांबू शकता. 10 दिवसानंतर तुम्ही जसं थांबणार, यातलं कंटेंट जो आहे, हा नत्र जो आहे, जो तुम्ही त्या खलीमधून घेतलेला आहे किंवा मग त्याला त्या पेंटमधून घेतलेला आहे, तो उडून जाईल. त्यामध्ये तुमच्या 10-26-26 मधला 10% नत्र आहे तो उडून जाईल, किंवा डीएपी मधला 18% नत्र आहे तो सुद्धा उडून जाईल. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जो नत्र आहे तो उडून जाईल. त्यामुळे बाकी तुम्हाला जर 8व्या दिवशी जर टरबूज लावायचं करायचं असेल, मल्चिंग टाकायची असेल, तर तुम्हाला अगोदर 8 दिवसांनाच ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. आता बघा याचा फायदा काय होतो. आता पहिला फायदा असा आहे की हे जे नत्र आहे, नायट्रोजन आहे, जेव्हा आपण कुठला बी नायट्रोजन टाकतो हा 50% लागू होतो आणि 50% वाया जातो. पण जर तुम्ही हे भट्टी खत तयार केलं तर तुमचा 80% नायट्रोजन हा लागू होतो, 20% वाया जातो. म्हणजे जर तुम्ही एक बॅग घेतली तर तुम्हाला 2 बॅगचा रिझल्ट मिळतो.
2 म्हणल्यापेक्षा 4 बॅगचा रिझल्ट होतो, कारण आपला 50% तर वाया चालला ना. तर 50% वाया चालला म्हणजे समजा 18 46, ते बी 100 मध्ये 18, 18 मध्ये पुन्हा 50% करा 9च राहतो, 9 मध्ये पुन्हा 50% केला तर 4.5च मिळतो आपल्याला. पण या ठिकाणी तुम्हाला 80% लागू होतो. स्फुरद 35% लागू होते आणि 65% वाया जाते, फिक्स होते जमिनीमध्ये. पण जेव्हा तुम्ही भट्टी खत तयार करता तेव्हा 70% लागू होते. त्यानंतर पालाश, पालाश हा 20% लागू होतो आणि 80% वाया जातो. पण या ठिकाणी जेव्हा तुम्ही भट्टी खत तयार करता तेव्हा 80% लागू होतो आणि 20% वाया जातो. आणि हे प्रॅक्टिकल केलेलं आहे आम्ही, हे सगळं करून बसलेलं आहे, त्यामुळं याचा रिझल्ट 100% आहे. बॉन्ड पेपरवर लिहून देऊ शकतो मी. ह्या पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या कुठल्याही पिकाला असू द्या, टरबूजच नाही, तुम्ही आता पुढे सोयाबीनला जरी करत असाल तरी या पद्धतीनं तुम्ही जर बेडवर सोयाबीन केली तर आमच्याकडे असे काही लोक आहेत की ज्याचं उत्पादन 15 पर्यंत आहे, 17 पर्यंत सुद्धा गेलेले आहेत. हे भट्टी खत खूप काम करतं, दुप्पट काम करतं. त्यामुळे या पद्धतीनं भट्टी खत करून तुम्ही जर खत दिलं प्रत्येक वेळी तर तुमचा खताचा खर्च, जिथं तुम्हाला 4 बॅग लागणार आहे तिथे तुम्ही 2च बॅग द्या, पण भट्टी खत तयार करून द्या, 4 बॅगेचं काम हे करून जाते. त्यानंतर बॅक्टेरिया मारणारा जो गॅस आहे तो सगळा निघून जातो, त्यामुळे आपल्या शेताला याची कुठलीच हानी होत नाही, जीवाणू मरणार नाहीत, खत टाकल्यानंतर जमीन कडक होणार नाही, फिक्सेशन सुद्धा होणार नाही. त्यानंतर खत लवकर लागू होते, जसं की नायट्रोजन लागू व्हायला लवकर होतो पण लवकर संपतो, पण हा या ठिकाणी लवकर बी लागू होईल आणि जास्त काळ टिकल. स्फुरद जवळपास 28 दिवस लागू होत नाही, पालास 45 दिवस लागू होत नाही. पण हे जर तुम्ही भट्टी खत तयार केलं, जे जमिनीमध्ये प्रोसेस व्हायला वेळ लागते तीच प्रोसेस आपण 8 दिवसामध्ये इथं करतो, त्यामुळे लगेच हे रेडी टू फूड आपल्या प्लांटला रेडी फूड मिळतं.